नमस्कार, Saprem Marathi चॅनलच्या आजच्या या सप्रेम उत्सवात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मी भावना कुलकर्णी. आजचा आपला विषय अतिशय वेगळा आहे आणि नवीन दिशेला सुरुवात करणारा असा आहे. उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि कोकिळेने आपला पंचमस्वर लावण्यास सुरुवात केली आहे. आंब्याच्या झाडांचा सगळीकडे सुंदर असा सुवास पसरला आहे आणि कडुनिंबाचा बहरसुद्धा आता सगळीकडे बघायला मिळतोय. या अशा सुंदर वातावरणामध्ये आपल्या सगळ्यांचा हिंदू दिनदर्शिकेतला जो सण येतो तो म्हणजे गुढीपाडवा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ब्रह्मदेवाने या दिवशी सकाळी आपल्या या विश्वाची निर्मिती केली, त्या प्रित्यर्थ आपण गुढीपाडवा हा सण साजरा करतो. आपल्या अगदी प्राचीन संत वाङ्मयामध्ये सुद्धा गुढी या शब्दाचा उल्लेख आढळतो. संत जनाबाई असेल, संत नामदेव असतील किंवा अगदी संत चोखामेळा यांनी सांगितलेल्या एका अभंगामध्ये टाळी वाजवावी, गुढी उभारावी आणि वाट चालावी पंढरीची असा उल्लेख आहे. या प्राचीन वाङ्मयामध्ये सुद्धा ही वेगवेगळ्या प्रकारची, मग ती गुढी सन्मानाची असेल, ती गुढी अहंकार त्यागाची असेल, विजयाची असेल किंवा सद्धर्माची असेल, सत आचरणाची असेल, अशी गुढी उभारावी असं सांगितलंय. मग गुढीपाडवा या सणाचं आपल्या आयुष्यामधलं महत्त्व काय ते आपण आज जाणून घेऊया. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रभू श्री रामचंद्रांनी ज्यावेळेला दसऱ्याच्या दिवशी रावणाचा पराभव केला आणि ते पुन्हा आपल्या अयोध्या नगरीकडे चालत आले, त्या त्यांच्या येण्याने आनंदून झालेली जी प्रजा होती तिने त्या आनंदोत्सवामध्ये घरोघरी गुढ्या उभारल्या आणि त्याचं एक प्रतीक म्हणून सुद्धा आपण गुढीपाडवा हा सण साजरा करतो. आणखीन एक आख्यायिका आहे की गुढीपाडव्याच्या या दिवशी शालिवाहन शके हे जे आपण साजरं करतो, तर या शालिवाहन नाजा नावाच्या राजाने विक्रमादित्य राजाचा पराभव केला. त्यावेळेला त्याने काय केलं होतं, तर मातीची जी त्याने वेगवेगळी खेळणी बनवली होती आणि सैन्य बनवलं होतं, तर या मातीच्या खेळणीमध्ये आणि सैन्यामध्ये प्राण फुंकले आणि या सजीव झालेल्या खेळणीच्या आणि सैन्याच्या माध्यमातून त्याने विक्रमादित्य राजाचा पराभव केला, अशी ही आख्यायिका सांगितली जाते. त्या काळी असं म्हटलं जातं की हे जे राजे होते हे स्वतःचं नाव लपवत असत, ते नाव सांगायचे नाही, म्हणून त्यांना शालिवाहन असं म्हटलं जायचं. मग हे शालिवाहन राजे यांच्या गौरवार्थ आणि यांच्या स्मरणार्थ सुद्धा या गुढ्या उभारल्या जातात. हा गौरव कशाचा, तर आत्मसन्मानाचा, स्वतःच्या चुका शोधून त्या सुधारण्याची धडपड करण्याचा, त्याचबरोबर आत्मगौरवाचा आणि प्रजेच्या भल्यासाठी जे जे करता येईल ते करण्यासाठीची या राजांची जी धडपड होती, या सगळ्याच्या स्मरणार्थ आणि गौरवार्थ आपण गुढीपाडवा हा नवीन वर्षाचा सण साजरा करतो असं म्हटलं जातं.
आता गुढी म्हणजे तेलुगू भाषेमध्ये त्याला काठी असं पण म्हटलं जातं, बांबू किंवा वेणू असं सुद्धा त्याला नाव आहे. आपल्या प्राचीन भारतीय संस्कृतीचं या गोष्टीसाठी कौतुक आहे की गुढी उभारण्यासाठी त्यांनी बांबू हे प्रतिकात्मक गोष्ट या ठिकाणी वापरली. आता आपल्याला माहिती आहे की बांबू या गोष्टीचा आपल्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतचा संदर्भ आढळतो. बांबूचा अर्थ काय, तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्याचा दुसरा अर्थ वेणू असा पण होतो. म्हणजे आपलं जीवन त्या वेणूच्या सुंदर सुमधुर आवाजासारखं, संगीतासारखं सुमधुर बनवावं असं सुद्धा त्यामागे हेतू आहे. आपण गुढीपाडव्याच्या दिवशी आपले सगळ्यांचे स्नानादी सगळे कर्म आटपून ती बांबूची काठी घेऊन येतो, त्याला छान अंघोळ घालतो, हळदी कुंकू आणि त्याला गंध लावतो आणि त्याला छानपैकी आंब्याची डहाळी, कडुलिंबाची पानं आणि साखरेचे पदकांच्या गाठी, ज्याला आपण साखर गाठी असं म्हणतो, ते सगळं लावून आणि एक रेशमी वस्त्र लावून ती गुढी आपण उभारतो. या सगळ्या गोष्टीमागे काहीतरी अर्थ आहे. जसं मी सांगितलं की ही जी काठी आहे ती बांबूची असते आणि बांबू म्हणजेच आपण त्याला वेणू आणि बासरी असं त्याला म्हटलं जातं. ही बासरी पण आपल्याला काय सांगते, तर आपले जे षडरिपू आहेत, काम, क्रोध, मोह, मद, मत्सर यांचा त्याग करा आणि ती जी एक बासरीला जिथून आपण बासरी वाजवतो ते छिद्र म्हणजे अहंकार मुक्त जीवन. मग हेच ही काठी आपल्याला सांगत असेल का? त्याचबरोबर आपण त्याला जे कडुलिंबाची पानं लावतो, आपल्याला माहिती आहे की या दिवसामध्ये, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कडुलिंबाला बहर आलेला असतो. ही कडुलिंबाची पानं आरोग्यदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची आहेत. त्वचा विकार असेल, विषमज्वर असेल, ताप असेल किंवा अन्य कुठल्याही प्रकारचे आजार असतील, मग तो कुष्ठरोग जरी असेल किंवा शरीराला थंडावा हवा असेल तर त्यासाठी ही कडुलिंबाची पानं अत्यंत महत्त्वाची आहेत. म्हणजे उन्हाळ्यात होणाऱ्या कुठल्याही रोगांवरती कडुलिंब हा हमखास वापरला जाणारा औषधी असा वृक्ष आपण म्हणतो. पदकांची, साखरेची जी पदकं आहेत किंवा त्याच्या गाठी आहेत त्याचा उपयोग काय असेल बरं, तर आपल्याला माहिती आहे, जसं आपण सांगितलं की साखरेची जी पदकं किंवा त्याला साखरगाठी आपण म्हणतो, ते जेव्हा आपण या काठीला लावतो तर त्याच्या मागचं महत्त्व काय असेल? उन्हाळा या काळामध्ये आपल्या शरीरातील खनिजांची कमतरता आपल्याला जाणवायला लागते. म्हणजे जे प्रकारे आपण म्हणतो ना की एनर्जी कमी होत जाते, मग हे जे साखरेच्या गाठी असतात हे एक प्रकारचं एनर्जी बूस्टर आहे. साखरेच्या गाठी तयार करताना त्याच्यामध्ये त्या पांढऱ्या स्वच्छ व्हाव्या म्हणून त्याच्यामध्ये लिंबाचा रस टाकला जातो. आता लिंबाचा रस म्हणजे काय, तर आपलं सी विटॅमिन. आपण हे जे ग्लुकॉन सी घेतो हेच ते साखरेच्या गाठी आपण सगळीकडे कुठेही आपण त्या नेऊ शकतो. मग या साखरेच्या गाठी पाण्यात विरघळायच्या आणि एनर्जी बूस्टर म्हणून ते छानपैकी पिऊन घ्यायचं, असं ह्या साखरेच्या गाठींचं सुद्धा महत्त्व आहे.
तर आपण सगळ्यांनी बघितलं की कडुलिंबाची डहाळी असेल, आंब्याची डहाळी असेल किंवा साखरगाठ असेल, या सगळ्यानंतर आपण वरती जो उभारतो तो आहे तांब्याचा कलश. हा तांब्याचा कलश काय करतो तर ही जी सूर्यकिरणं असतात ना, ह्याच्यातल्या सकारात्मक लहरी शोषून घेतो. कुठलंही कार्य जेव्हा पूर्णत्वास जातं तेव्हा ते कार्य कळसास पोहोचलं असं आपण म्हणतो, बरोबर आहे. तसंच कार्य सिद्धीस जाण्यासाठीचा हा कलश म्हणजे आपल्या संकल्पपूर्तीचा प्रतीक असं मानायला हरकत नाही. म्हणूनच गुढी उभारण्यासाठीची ही सगळी प्रतीकं आपण या ठिकाणी वापरत असतो. आपण प्राचीन भारतामध्ये जसं जसं जातो तसं तसं या असंख्य वेगवेगळ्या प्रकारच्या कथा आपल्याला पाहायला मिळतात. पण म्हणूनच आपल्या या सगळ्या सणांचं संत वाङ्मयामध्ये सुद्धा आणि अनेक ठिकाणी महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. गुढीपाडवा हा सण आपण आपल्या आळसाचा त्याग करावा, अहंकाराचा त्याग करावा आणि एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा आपण आपल्या चैतन्यहीन समाजामध्ये जागृत करावी यासाठी सुद्धा साजरा करतो. आपल्याला माहिती आहे की पाडव्याच्या दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी मिरवणुका निघतात, आपण रामरक्षा म्हणतो आणि त्याचबरोबर स्वतःच्या अशा स्वसंरक्षणाची भावना सुद्धा जागृत करण्यासाठी आपण ही गुढी उभारत असतो. म्हणूनच गुढीपाडव्याचं आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात अत्यंत महत्त्व आहे. येणारं नवीन वर्ष हे आपल्या सगळ्यांना अत्यंत सुखसमाधानाचं, समृद्धीचं आणि विजयाचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.